नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाण आहे. याने झापुक झुपुक हा चित्रपट रिलीज केला आहे. याने भरपूर कमाई केली आहे. सध्या या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र या चित्रपटासंदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. झापुक झुपुक या चित्रपटाची निर्मिती केदार शिंदे यांनी केली आहे. तर नुकतंच केदार शिंदे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या चित्रपटाबाबत मोठा खुलासा केला आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटले आहे की, एक गोष्ट लक्षात आली आहे, गावखेड्यातील पोरांना ठरवून शहरात प्रवेश बंदी आहे. ठरवून पोराला टार्गेट केले, मलाही यात घेरलंय. पण एक ज्याने चोच दिली तोच अन्न देणार. कोंबडी झाकली तरी उजडणं थांबणार नाही. ही सुरुवात आहे लोकांनो, हा वणवा आता पेटलाय, असं दिग्दर्शक केदार यांनी झापुक झुपुक या चित्रपटाला प्रतिसाद मिळत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. याशिवाय त्यांनी आणखीन एक पोस्ट शेअर केली आहे, ज्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की, उद्या 99 रुपयात महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात झापुक झुपुक दिसणार आहे, अशीही त्यांनी पोस्ट शेअर केली आहे. यामुळे चित्रपटाला प्रतिसाद कमी मिळत असल्याचे, त्यामुळे केदार शिंदे यांनी तिकिटाचे दर कमी केले आहेत. याशिवाय यांनी खंतही व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, झापुक झुपुक हा चित्रपट पाहिलात का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.